नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात लोकसत्यवाणी न्यूज चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नितीन पांडुरंग तावडे यांचा 60वा वाढदिवस उत्साहात साजरा. ज्येष्ठ समाजसेवक आयुष्यमान नितीन पांडुरंग तावडे, राहणार कोपरगाव, डोंबिवली पश्चिम यांचा 60वा वाढदिवस दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी नातेवाईक, मित्रमंडळी यांच्या समवेत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नितीन तावडे हे सरकारी निवृत्त कर्मचारी आहेत. त्यांनी समाजसेवेला प्राधान्याने अग्रक्रम दिला आणि तसे ते नेहमी अग्रेसरही राहिले. त्यांनी आजवर अनेक लोकांना मदत करणे, विविध सामाजिक संस्थांमधून आपला कार्याचा ठसा उमटवलाय. याचा आढावा घेतला आहे लोकसत्यवाणी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी प्रकाश कदम यांनी.
हां, नमस्कार.
नमस्कार, बोला.
नमस्कार तावडे साहेब, आज आपला 60वा वाढदिवस होतोय.
हो.
हे आम्हालाही ऐकून बरं वाटलं.
हो.
तर आपली प्रतिक्रिया कसं वाटतंय तुम्हाला?
कसं वाटतंय, 25-30 वर्ष गव्हर्मेंट सर्व्हिस केली, नंतर त्या ओघाने काही ठराविक लोकच बघायला मिळाली, काही ठराविक तबक्यातली लोकं बघायला मिळाली. रिटायर झाल्यानंतर बघितलं की बाबा दुर्लक्षित समाज भरपूर आहे, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो.
हां, म्हणजे तुम्ही समाजकार्यामध्ये तुमचा सक्रिय केलेलं आहे असं आम्हाला कळलं आहे. तर आम्हाला ऐकून बरं वाटलं. तर आजपर्यंत आपण बऱ्याचशा काही गोष्टी आमच्या कानावर आल्या आहेत. खूप चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी. तर हे असंच सदैव चालू राहू दे आणि आज तुमच्या 60व्या वाढदिवसानिमित्त आणखी चांगलं कार्य घडू दे आणि तुमचं आरोग्यही चांगलं राहू दे, ही आमची लोकसत्य न्यूज चॅनलतर्फे आम्ही अपेक्षा करतो. नमस्कार तावडेवनी.
नमस्कार.
आज या ठिकाणी तुमच्या मिस्टरांचा 60वा वाढदिवस होतो आहे, तर याच्याबद्दल म्हणजे तुमचं काय म्हणजे काय बोलू शकता तुम्ही या सोहळ्यानिमित्त?
प्रथम मी सर तुमचे आभार मानते आणि या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे आभार मानते, माझ्या नातेवाईकांचे आभार मानते की ते इकडे आले आणि त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्या मिस्टरांची आज आपण जी साठी करतो आहे त्याच्या पाठचं कारण असं आहे की त्यांनी जे एक समाजकार्य केलं आहे ते मला लोकांपर्यंत पोचवायचं होतं. जरी ते रिटायर झाले तरी ते घरी बसले नाहीत, त्यांनी समाजासाठी काही ना काहीतरी केलं. त्यासाठी कौतुकासाठी मी आज त्यांचा हा 60वा वाढदिवस घालत आहे आणि मला खूप बरं वाटतं आहे.
खूप छान. तर या ठिकाणी त्यांच्या दोन मुली आहेत. तुम्हाला काय वाटतं, या पप्पा जे काम करतायत याबद्दल तुमचं काय मनोगत आहे?
खूप अप्रतिम आहे पहिली गोष्ट तर. उलट हे आमच्यासाठी एक इन्स्पिरेशनल मॉडेल आहेत. इनफॅक्ट आपण आजकालचे जनरेशन इतर लोकांना बघतात, इन्फ्लुएन्सर आहेत, कंटेंट क्रिएटर आहेत. Rather than seeing them, I have a role model in my house की आपल्याला दुसऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे. ईश्वराची भक्ती ही लोकांसाठी काहीतरी करून पहा. I have written that thing for him and I am really.
Thank you. Loksatyavani news चॅनलतर्फे आपलं स्वागत.
नमस्कार. सगळ्यात पहिले मी खूप प्राऊड आहे की मला असे आईवडील भेटले, प्लस माझी बहीण भेटली. ठीक आहे, कुठल्या म्हणजे असे रिझन्स असतात ज्याच्याने पप्पा रिटायर झाले, बट त्याच्यानंतर ते घरी नाही भेटले. त्यांनी किती लेख्स लिहिले, ते सोशल वर्कला जॉईन झाले, त्यांनी जे अनाथ बाळं आहेत, मुलं आहेत, प्लस वयस्कर लोकं आहेत, त्यांच्यासाठी खूप काही केलं आहे आणि ते एक खरंच मोठं इन्स्पिरेशन आहे. आणि आजकालच्या लहान मुलांना प्लस मोठ्यांनासुद्धा हे कळायला पाहिजे की लोकांसाठी आपण थोडी माणुसकी ठेवावी, त्यांच्यासाठी आपण सगळं चांगलं करावं, आपलं काही नाही जात. आपण थोडे त्यांच्यासाठी पैसे दिले तर दान म्हणून, की असं नाही की हा बाबा आपल्या घरचं काय चाळेगत या काही असेल जावं, नाही, त्याचं चांगलं हवं, त्याचीही मदत व्हावी, त्याचीही फॅमिली आहे, तोही माणूसच आहे, त्याची पण आपण मदत करावी, त्याची आपण आपली ग्रोथ करतोय तर त्याला पण वर घेऊन चालावं, नो जेलसी. तर मला वाटतं जे करताय चांगलंच करताय आणि आम्ही कायम दोघी आमच्या आईपप्पांच्या पाठीशी आहोत.
आपलं नाव काय बोलला?
माझं नाव अवंती नितीन तावडे.
आपलं नाव?
माझं नाव वैष्णवी नितीन तावडे.
अच्छा, तर आज या ठिकाणी तावडे साहेबांच्या तीन बहिणी इथे उपस्थित आहेत आणि त्यांचंही मनोगत जाणून घेऊया की त्यांच्या भावाबद्दल त्यांना काय इच्छा आहे किंवा म्हणजे त्यांचं जे कार्याबद्दल ते काय बोलू शकतात.
हां, माझ्या भावाला 60व्या वाढदिवसाबद्दल हार्दिक शुभेच्छा आणि त्याचं आरोग्य वगैरे सर्व चांगलं राहावं. आणि माझा भाऊ म्हणजे लहानपणापासून मला फक्त त्याचे मी कॉलेजमध्ये असतानाचे दिवस चांगले आठवतात की ॲज अ मोठा भाऊ म्हणून कधीच त्याने आम्हाला रिस्ट्रिक्शन केलं नाही. म्हणजे तो जेव्हा जॉबला होता तेव्हा आम्हाला काय हवं असेल तो ते द्यायचा किंवा रागवणं असेल ते तेवढ्यापुरती असायचं किंवा त्याच्या मनात काही नसायचं आणि असाच त्याचा स्वभाव आहे.
नमस्कार. दादाबद्दल बोलायचं झालं तर एक तर आधी त्याला 60व्या वर्षासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा. तो जे सोशल वर्कचं काम करतो आहे ते खूप चांगलं आहे आणि त्यात त्याला पुढे यश मिळो आणि त्याचं आरोग्य कायम असंच राहू हीच इच्छा. धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तो जे कार्य करतो आहे त्याच्याबद्दल आम्हाला पण अभिमान आहे सगळ्याबद्दल आणि त्याचं आरोग्य असंच शेवटपर्यंत राहो व्यवस्थित.
नावासाठी बरोबर आहे, है ना? तर wishing all the very best.
Thank you. तुम्ही काय बोलताय? अनंतराव राणे साहेब हेच जो आम्ही प्रत्येक वेळी मार्गदर्शन करतो. तावडे साहेबांना आणि आमचा जवळचा फॅमिली संबंध असल्यामुळे प्रत्येक गोष्ट आम्ही एकमेकाला शेअर करतो. तर तावडे साहेबांबद्दल मला जसं काय मी बोलतो तसंच प्रमाणे त्यांचंही मनोगत मी जाणून घेतो की राणे साहेब, तुम्ही तावडे साहेबांबद्दल काय बोलू शकता?
सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचा आभार मानतो की हे आमचे तावडे जे साहेब आहेत त्यांनी खूप लोकांना अशी मदत केली आहे, गरजवंतांना किंवा काही जे लोक असतात की म्हणजे जे ज्यांची आर्थिक परिस्थिती कमी असेल किंवा काही म्हणजे शाळा असतील किंवा मुककर्णीबद्दल लोक असतील त्यांच्यासाठी मदत केली आहे. असे खूप ते मदत करत असतात. वेळोवेळी लोकांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी धावत येत असतात. हे यांचं कार्य बघून आम्हाला खूप आनंद वाटतो. त्याचप्रमाणे आम्हाला वैयक्तिकसुद्धा यांनी खूप मदत केलेली आहे. आमच्या मुलांनासुद्धा मदत केलेली आहे, आमच्या फॅमिलीला मदत केलेली आहे आणि आमच्या आजूबाजू शेजारी असतील किंवा आणि इतर कोण नातेवाईक असतील त्यांनाही वेळोवेळी हे मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचं मार्गदर्शन असंच वेळोवेळी आम्हाला लाभू देत आणि त्यांच्या 60व्या वर्षाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Yeah, we are lucky to have somebody like Nitin with us. From him we can learn. Now we are also retiring and we are also hoping that we follow him in his footsteps. So all the best. So he's celebrating his 60th birthday. So wish him many, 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 many more to come.
First happy birthday Nitin भाई. जब मेरी शादी हुई थी, मैं हरियाणा से आ रही थी, तो नितिन भाई साहब और गोपी भाई साहब मेरी शादी में गए थे. और जब मैं इधर शादी करके आई तो नितिन भाई साहब ने मुझे ये बोला था कि तेरा भाई नहीं है यहाँ पे, मैं तेरा भाई बन के रहूँगा. Happy birthday.
30 वर्ष आम्ही एकत्र आहोत. लहानपणापासून आमचे संबंध चांगले आहेत आणि माझ्या फॅमिलीशी आणि मी त्यांच्या फॅमिलीशी निगडीत आहे. त्यामुळे त्यांना माझा शुभेच्छा देताना खूप बरं वाटेल की तावडे साहेबांचं हे महान कार्य आणि आमच्यासाठी प्रेरणादायी ठरो ही शुभेच्छा ठेवून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझी फॅमिली इथे उपस्थित आहे. ही माझी मिसेस आहे, हा माझा मुलगा आहे.
नमस्कार.
वेळोवेळी ह्या लोकांनी मला सहकार्य केलं, तावडे साहेबांच्या प्रत्येक कार्याबद्दल वाहवा केली आणि त्याही गोष्टीचा अभिमान ठेवून मी आज या ठिकाणी इथपर्यंत आहे.
मी त्यांना 60व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते. त्यांच्या कार्याबद्दल सांगायचं म्हणजे शब्द नाही आहे आणि ते खूप म्हणजे खूप असे छान काम करतात की सांगण्यामध्ये शब्दच आठवत नाही आहे. सगळ्यांना मदत करणे हे महत्त्वाचं म्हणजे त्यांचं महत्त्वाचंच काम आहे. आम्हाला फॅमिली असो असो किंवा इतर वृद्ध असो, लहान मुलांना असो, खूप म्हणजे खूप छान काम करतात ते. त्यांचा हा स्वभाव बघून खूप म्हणजे भरल्यासारखं वाटतं.
हा 6 आणि 0 60. वैष्णवी जा तिथे ओवाळ.
इकडे ना तुम्ही.